ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रवळगाव येथे टेबलफॅनचा शाॅक लागून मायलेकीचा मृत्यू. तालुक्यातील रवळगाव येथे टेबल फॅनमध्ये विद्युत प्रवाह उतरून मायलेकींचा विजेचा धक्का लागून दोघींचा मृत्यू झाला. ही घटना आज दिनांक 10 रोजी सकाळी 9च्या सुमारास घडली. या हृदयद्रावक घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दीक्षा राहुल मकासरे वय 26 व इंदू राहुल मकासरे वय 1 वर्ष 6 महिने या मायलेकींचा मृत्यू झाला.
रवळगाव येथे विद्युत रोहित्राच्या आर्थिंगमध्ये बिघाड झाल्यामुळे घरगुती उपकरणामध्ये विद्युत प्रवाह उतरत आहे. मागील अनेक दिवसापासून दलित वस्ती येथे विद्युत उपकरणात विद्युत प्रवाह उतरत असल्याची माहिती महावितरणला दिली होती. तसेच याबाबत पोलिसांना देखील कळवलं होतं. त्यानंतर महावितरणकडून दुरुस्तीचं काम करण्यात आलं होतं. तरीही महावितरणच्या निष्काळजीपणामुळे माय लेकींचा बळी गेला. दोन निष्पाप जीव गमवावा लागल्याने नातेवाईकांकडून महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.